Amravati येथील 21 गिर्यारोहकांनी हिमाचल प्रदेशमधील कासोल, बिस्केरी, ताच, सरपाच हा -5 अंश तापमानातील खडतर बर्फाळ मार्ग सुमारे 50 किलोमीटर मार्ग चालून पूर्ण केला. अमरावतीच्या या गिर्यारोहक गटात डॉक्टर आनंद काकानी, माजी कार्यकारी जलसंपदा अभियंता उल्हास क्षीरसागर, डॉक्टर अनुराधा काकाणी, साक्षी काकाणी, समीक्षा भोंडे चौधरी, विक्की चौधरी, कृष्णा टापरे, राजेश जाजू, राम छुटलानी, संजीव नहाटा, संदीप नहाटा, अंजना नहाटा, डॉक्टर निलिमा अर्डक ठाकरे, डॉक्टर शीतल नांदुरकर, मोनिका शिरसाट, डॉक्टर रेवती किरण ढवळे, वैशाली हांडा, सनी जगमलानी, अभिलाष राठोड, डॉक्टर शिल्पा राठोड यांचा समावेश आहे. हिमाचल प्रदेशातील ग्रहण व्हिलेजपासून मुंगताज ते बिस्केरी ताच व्हाया सरपास कासोल असा एकूण प्रथम 5557 फूट चालत व नंतर 13,779 फूट उंचीवर गिर्यारोहण करत पोहोचले आणि पुन्हा पर्वतावरून परतीचा मार्ग उतरले. जवळजवळ 50 किलोमीटर प्रवास या पथकाने केला. दऱ्याखोऱ्यातून बर्फाळ डोंगरावरून वाट काढून कठीण भागातून पथकाने प्रवास पूर्ण केला. काही भागात बर्फाळ पर्वत उतार तीव्र होता. तापमान -5 अंश सेल्सिअस एवढे होते. एकीकडे बर्फाचा पर्वत तर दुसरीकडे हजारो फूट खोल दरी असा मार्ग होता. बर्फाळ वाट अनेक ठिकाणी जेमतेम एका पावलाची होती. बर्फातून रस्ता काढत पर्वत चढत प्रवास पूर्ण केला. बर्फ वितळून पाय बर्फात फसू नये म्हणून आम्ही रात्री 2 वाजता ट्रेकिंगसाठी निघत होतो, असे काकानी यांनी सांगितले. पांढऱ्या शुभ्र बर्फाच्छादित परिसरात डोंगरदऱ्यातून जाताना स्वर्गीय आनंद मिळत होता. अत्यंत नयनरम्य निसर्ग बघायला मिळाला, असे क्षीरसागर यांनी सांगितले. ते म्हणाले की रात्री आम्ही बर्फावरच तंबू लावून थांबायचो. बाहेर प्रचंड थंडी, जोराची हवा असायची. सुमारे 13,779 फुटावर गेल्यानंतर बर्फावरून स्लायडिंग करून मोठ्या उतारावर जावे लागे. सर्वांनी हिमतीने व समन्वयाने ट्रेकिंग पूर्ण करून निसर्गाचे अनोखे अनुपम सौंदर्य अनुभवले. सातपुड्याच्या भूमिगत गिर्यारोहकांनी हिमालयातील सरपास गिर्यारोहण यशस्वीपणे पूर्ण केले, असे क्षीरसागर यांनी सांगितले. Vidarbha news bureau, Amravati.